नमस्ते, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. माशाचं कालवण म्हटलं की आपल्याला आठवतं कोकण. कोकणासारखं आपल्याला जमणारच नाही असं आपल्याला वाटतं, परंतु आज अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मी वाम माशाचं कालवण म्हणजे वाम माशाची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी 1 किलो वाम मासा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर अद्रक, लसूण, एक मोठा कांदा आणि इथे माझ्याकडं खोबऱ्याचा किस होता आणि टोमॅटो. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्ही आमसूलसुद्धा वापरू शकता, परंतु इथे मी एक मोठा टोमॅटो वापरलेला आहे, त्यामुळे आमसूलची काहीच गरज नाही. आता हे आपण पाणी टाकून छान अशी पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली पेस्ट तयार झाली आहे. आता गॅसवर आपण कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे, कारण त्याला कट थोडासा आला पाहिजे. आता आपण इथे वाटलेला मसाला घालणार आहोत. सगळा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला हा कच्चा मसाला 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे, त्यानंतरच बाकीचे मसाले घालायचे. आता छान असा हा आपला 2 मिनिटं परतून झालेला आहे मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊ. आता गॅसची फ्लेम बारीक करायची. इथे मी हळद घातलेली आहे. 2 ते 2.5 चमचे मी लाल तिखट घातलेला आहे, कारण माशाची भाजी थोडी तिखट झाली तेव्हाच छान लागते. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी ओतून ठेवलेलं, ते पाणी थोडंसं ह्याच्यात घातलेलं आहे. कधी पण मसाला परतताना नेहमी पाणी टाकून मसाला छान शिजवून घ्यायचा, त्यामुळे आपली भाजी एवढी छान अशी टेस्टी होते. आता मी परत इथे पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आटेपर्यंत मी हा मसाला छान बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं पाणी राहिलं आहे आपल्या मसाल्यामध्ये, छान असा मसाला शिजलेला आहे. आता आपण उरलेलं पाणीसुद्धा छान असं आटवून घेणार आहोत. आता मस्त असा आपला मसाला भाजून झालाय. तुम्ही पाहू शकता वरती असं तेल आलेलं आहे. असं मसाल्याच्या वरती तेल असं तरंगलं पाहिजे, तेव्हा समजून जायचं की आपला मसाला हा छान असा भाजून झालेला आहे. आता ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मस्त असं परतून झालेला आहे आपला मसाला. आता ह्यामध्ये आपण मासे टाकून एक मिनिटभर किंवा 2 मिनिट छान हे मासे असं मसाल्यात परतून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होतं का माशामध्ये हा मसाला छान असा मुरला जातो आणि माशाला एक छान टेस्ट येते. आता वाम मासा असा आहे की तो लगेच शिजला जात नाही, त्यामुळे हा मासा आपण मसाल्यात परतून घ्यायचा. बाकीचे मासे आहेत ते आपण अगोदर रस्सा बनवून घ्यायचा आणि रश्श्याला उकळी आल्यानंतर त्याच्यात मासे सोडायचे. आता हा मासा आपण परतून घेतल्यानंतर मी एक तांब्याभर ह्याच्यात पाणी ओतलेलं आहे. मासे बुडेपर्यंत पाणी ओतायचं, अति जादा पाणी असं ओतायचं नाही.
आता तुम्ही पाहू शकता आपण एवढं एक तांब्या फुल्ल भरून असं पाणी ओतलेलं आहे. आता ह्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आणि एक 4 ते 5 मिनटं हा मासा छान असा शिजवून घ्यायचा, कारण हा मासा लगेच शिजला जात नाही, वाम ही कडक असते. तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि अशा प्रकारे आपली मस्त अशी वामची भाजी तयार झाली आहे. प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. Thank you.